भाषणाआधी मी दोन तीन नारे देणार, सगळ्यांनी मोठ्या आवाजामध्ये नारे लावायचे आहे. अरे लढेंगे, माझा एकटीचा आवाज तुम्ही एवढ्या भरलेले आहे बरं का. अरे लढेंगे,
जीतेंगे,
अरे लढेंगे, आयटक युनियन आयटक युनियन अरे अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है.
जीतेंगे, जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे अभी तो ये अंगड़ाई है,
आगे हम आएंगे,
अरे अभी तो ये अंगड़ाई है,
आगे भी
अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे महाराष्ट्र सरकार होश में आओ,
हम एक है, हम एक है. होश में आओ, होश में आओ,
अरे महाराष्ट्र सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
अरे बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
अरे मानधन तुमको बढ़ाना होगा,
बढ़ाना होगा, बढ़ाना होगा,
अरे नहीं दोगे तो छीन कर लेंगे,
छीन कर लेंगे, छीन कर लेंगे,
अरे आवाज दो.
हम एक है.
Thank you मैत्रिणींनो. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन, आशा कर्मचारी, गटप्रवर्तक, कृषी विद्यापीठ कामगार संघटना, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना, टेक्स्टाईल वर्क्स वुमन कर्मचारी संघटना आणि माझ्या डिपार्टमेंटच्या माझ्या लाडक्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांची संघटना. मैत्रिणींनो, आज या कार्यक्रमाला सन्माननीय आदरणीय कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती सर, त्याचप्रमाणे आमचे काकाजी रमेशजी गायकवाड, कम्युनिस्ट पक्ष जिल्हा सचिव, त्याचप्रमाणे आमच्या मोठ्या ताई सुनीताताई पाटील अध्यक्ष आणि या अकोला जिल्ह्याचं अहोभाग्य समजते असे आमचे लाडके दादा नयन दादा गायकवाड आणि तालुका तालुक्यामधनं आलेल्या माझ्या अध्यक्ष, सचिव आणि इथे बसलेल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो, आज अकोला जिल्ह्यामध्ये जातीनिहाय जनगणना परिषद हा एक मेळावा इथे आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये एक बाण आणि दहा पक्षी मरतात अशी गोष्ट आहे. आपण याच गोष्टीची सांगड घालून आपण इथे विविध संघटना लालबावटेच्या इथे उपस्थित झालेल्या आहे. आणि खरं तर मला नयनदादाचा आणि काकाजींचा एवढा अभिमान वाटतो आहे की हे जे हॉल आहे परिपूर्ण भरलेलं आहे, वरती सुद्धा भरलेलं आहे, हे यांच्या कामाची पावती आहे मैत्रिणींनो, ही यांच्या कामाची पावती आहे. साधी गोष्ट नसतं, संघटनेमध्ये काम करणं फार सोपं असतं, पण महिलांना जुडवणं आणि त्यांना एकत्रित करणं, एका मताला बांधणं हे जे काम करत आहे आमचे काकाजी, आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आमचे लाडके भाऊ नयनदादा, त्यांचा हा सिंहाचा वाटा आहे. मला त्यांचा फार गर्व आहे. पहिल्यांदा मी पहिल्यांदाच नागपूर जिल्ह्यातनं पहिलीच माझी मीटिंग इथे अटेंड करते आहे आणि पहिल्यांदाच हा मेळावा बघून मला खूप आनंद होत आहे. मैत्रिणींनो, आपलं रक्त हे लाल पिवळा नसून फक्त फक्त लाल असतं, जात कुठेही नाही. जातीमध्ये आपण कधीच तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत नाही, पण हे सरकार जे आहे बदमाश सरकार हे सगळं शिकवतं आहे आणि याचाच नायनाट करायसाठी आपण जाती गणना, आपण सरकारला म्हणत आहे की जाती गणना केलीच पाहिजे, कारण त्याच्यामध्येच आपलं भलं आहे. आपण कष्टकरी महिला आहे, आपली जिथे तिथे पिळवणूक होत आहे, कुठे कुठे हे सरकार सोंग करताय, सोंग असं करताय, कधी कधी संविधान समोर आणतो तर कधी कधी लाडकी बहीण समोर आणतो, तर कधी कधी लाडका भाऊ समोर आणतो. ह्या वाटेल तेवढ्या दिशा आपल्याला दाखवतो आणि आपली दिशाभूल करतो. पण आपण आयटकच्या नेत्या आहे, आपण अंगणवाडीच्या कणखर नेत्या आहे, आपण कुणी याला भिणाऱ्या नेत्या नाही, तर आपण एक तडफदार क्रांतिकारी महिला आणि भगिनींनो, आपण तडफदारीने काम करणाऱ्या भगिनी आहोत. तुमचा नेता ज्याच्या अंगामध्ये रक्त सळसळतं संघटनेचा तो चूप बसत नाही, असे आपले हे लाडके भाऊ नयनदादा आहे आणि त्याच्या पाठीशी तुम्हाला खंबीर राहायचं आहे. कुठलेही प्रश्न असू द्या ना, कुठल्याही कामाला ते मागे वळत नाही आणि समोर समोर जातात आणि समोर समोर जाताना आपल्या बहिणीचा हात सुद्धा त्यांच्या पाठीवर असायला पाहिजे, हे असं मला वाटतं. आणि तुमचा पाठीवर त्यांचा सदैव आशीर्वाद राहील तर नयनदादा ही जागा काय नॅशनल सुद्धा गाठायला कमी करणार नाही, अशी मी हमी देते मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, आपला विषय आहे की आपला विषय हाच आहे, अंगणवाडी सेविकेच्या मानधनात वाढ झाली पाहिजे.
वाटेल तेव्हा आपण वाटेल तेव्हा प्रत्येक वेळेला ऊन असो पाऊस असो काही असो आपण त्याची पर्वा न करता आपण आपला संप करतो, धरणे आंदोलन देतो, ठिय्या आंदोलन देतो, पण सरकारला जाग येत नाही. त्या सरकारला वटणीवर जर आणायचं असेल तर आज लोकसभेचं आपलं इलेक्शन झालेलं आहे, विधानसभेचं इलेक्शन झालेलं आहे. आपल्या पक्षाला आपण जागा मागितलेल्या आहे. सरकारला आपण म्हणत आहे की आपला जो पक्ष आहे त्याला सोळा जागा मिळाल्या पाहिजे आणि त्या जागा द्यायला आता सरकार मागे पुढे पाहणार नाही. म्हणून नागपूर जिल्ह्यातनं सुद्धा आमदारकीसाठी तुम्ही श्यामभाऊ काळे यांना बघितलं असेल, आता आमदारकीसाठी ते उभे राहणार आणि त्यांच्या पाठीशी आता आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, पोषण आहार सगळ्या एकजुटीने त्यांच्याशी उभं राहणार आणि त्यांना जिंकून आणणार असा आम्ही प्रण केलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्या समस्याच्या बाबतीत मानधन कसे वाढले पाहिजे, मानधन कसे वाढले पाहिजे, वाटेल तेव्हा आपण सरकारला गाराणं सांगत असतो, पण सरकार काही वटणीवर येत नाही. मग त्याला त्याची जर अवकात दाखवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे मैत्रिणींनो, त्याला त्याची जागा दाखवली पाहिजे. आपल्याला पेन्शन मिळालं पाहिजे. पेन्शनसाठी आपण मागणी केली आहे, मानधनवाढीसाठी मागणी केली आहे, ग्रॅज्युटीसाठी मागणी केली आहे. सरकार आपण सर्व परी प्रयत्न केलेले आहेत, आपले ठराव सुद्धा कॅबिनेटमध्ये गेलेले आहेत, गेलेले नाही असं नाही. तुमच्यामध्ये सुद्धा भ्रम बसलेला आहे की ताई तुम्ही आम्हाला सांगता मानधन वाढ होणार, ग्रॅज्युटी भेटणार, एल I C claim भेटणार, दरमहा आपल्याला पेन्शन मिळालंच पाहिजे. पण मैत्रिणींनो, ह्या सगळ्या गोष्टीला वेळ लागत असते आणि वेळ लागते तेव्हा आपल्याला सगळं काही मिळते. विश्वास संघटनेवरती ठेवा. संघटना आपली खोटं काम करणारी संघटना नाही, आपली खरं काम करणारी संघटना आहे. जर आज मी तुम्हाला सांगितलं ताई तुम्हाला आता ग्रॅज्युटी लागू झाली, तुम्हाला जर किमान वेतन मागतो आहे सव्वीस हजार लागू झालं, पण आपण अशी पद्धत आहे आयटकची की जोपर्यंत आपल्या हातात जी आर येत नाही तोपर्यंत आपण कधीही खोटं बोलत नाही. ही आपल्या आयटकची पद्धत आहे. म्हणून मैत्रिणींनो, तुम्हाला पेन्शन सुद्धा भेटणार, नक्की भेटणार, भेटणार नाही असं नाही. आणि आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहे त्या रेटून धरायसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आपले जे मोठे वरिष्ठ पदाधिकारी आहे, तुमच्या इथला अकोल्याचा नयनदादा आहे, रात्रंदिवस मंत्रालयामध्ये मिटिंग असेल त्याला केव्हाही कॉल येऊ द्या, उठाने भाऊला केव्हाही कॉल येऊ द्या, त्यांना रिझर्वेशन सुद्धा मिळत नाही. कधी कधी आम्हाला कुठे जायचं तर रिझर्वेशनची सुद्धा सोय नसते, त्यावेळेस दोन दोन टाइमचं जेवण सुद्धा मिळत नसतो. हे सगळं कुणासाठी करतोय? आपल्या अंगणवाडी सेविकांच्या हितासाठी. मैत्रिणींनो, कधी तुम्हाला वाटतं तुमच्यामध्ये गैरसमज सुद्धा असतात की जी संघटना आहे ती वारंवार पैसे मागते, पण मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगते, आपलं घर चालवतोय, आपल्या कुटुंबामध्ये पाच लोक असेल, पाच लोक जर कमाई करत असेल, जर एकत्र आलं तर आपल्याला आधार होतो आणि आपलं घर सुरळीत चालतो. तशी ही संघटना आहे. संघटनेमध्ये पैसाच नसेल तर संघटना काम कशी करेल? वाटेल तेव्हा आपल्याला केसेस लागल्या जातात, त्याच्यामध्ये आपल्याला त्या भांड्यासाठी सुद्धा पैसे लागत असतात. म्हणून मैत्रिणींनो कधीही गैरसमज करू नका. आपल्याला केव्हा पैसे द्यावे लागतात? जेव्हा मेंबरशिप असेल तेव्हाच आपण पैसे देतो एक वर्षाची. त्याच्यानंतर जेव्हा आपलं मानधन वाढतं तेव्हाच आपण पैसे देतो, अन्यथा आपण वारंवार पैसे देत नसतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गैरसमज करू नका. मैत्रिणींनो, आपल्या मागण्या सरकारी, आपण अंगणवाडी सेविका कर्मचारी असलं पाहिजे, आपल्याला सव्वीस हजार मानधन सरकारने मिळालंच पाहिजे, ही आपली मागणी आहे. आपण जर सरकारी कर्मचारी जर तीस तीस वर्ष जर बघून आपण आपण सेवा करतोय आहे आणि तीस वर्षानंतर रिटायर होतो आहे, आपल्या हातात काही येत नसेल तर त्याच्यासारखं सारखं आपलं भाग्य नाही. म्हणून सरकारने आपल्याला पेन्शनसुद्धा, दरमहा पेन्शनसुद्धा ही मागणी आपली पूर्ण होणारच याची हमी देते मैत्रिणींनो. ग्रॅज्युएशन भेटणार हे सुद्धा हमी देते. कारण जर आपण लढा पुकारला नाही, घरी बरस बसून राह जर राहिलं तर हे सगळं मिळेल का? म्हणून आपल्याला वारंवार आपल्याला आंदोलन करावं लागतं आणि आंदोलन करूनच आपल्याला सगळं मागायचं असतं. एक ताई ते बोलल्यात आशा वर्करच्या बाबतीत, आशा वर्करच्या बाबतीत मी तुम्हाला हेच सांगेन की आशाच्या पुढे अंगणवाडी सेविका आहे मैत्रिणींनो. मानधन जरी वाढलं असेल ना, पण मी सांगते आशाच्या पुढे अंगणवाडी सेविका आहे. आशाला त्यांच्या कामानुसार मानधन मिळतं मैत्रिणींनो. पण आपल्याला आपल्या संघटनेने काय काय मिळवून दिलं? आपल्या संघटनेने आपल्याला मानधन वाढ केली, तीनशे रुपयापासनं अडीचशे रुपयापासनं होतं, तेव्हापासनं संघटना भांडली तर आज दहा हजार पाच हजारवरती आपण आलेला आहे. हे कोणाची पुण्याई? आयटकची पुण्याई आणि तुमची सुद्धा. तुम्ही जर तुम्ही या संघटनेला साथच नसती दिली तर हे सगळं झालं नसतं, हे सुद्धा तुमचं पुण्य आहे. मग आपल्याला मानधन वाढ करून दिली, भाऊबीज दिली, ड्रेस कोड दिला, घरभाडे दिलं, प्रवास भत्ता मिळवून दिला, एल I C claim मिळवून दिली. मग एवढं सगळं आशांना मिळतंय का? नाही मिळत. मग आपण कोण पुढे आहे? कोण पुढे आहे? अंगणवाडी सेविका मदतनीस पुढे आहे. सध्या पुरतं तरी त्यांना त्यांच्या कामावरती आहे, त्या आपल्याच भगिनी आहे. आपल्याला वाढ झाली त्याचा हेवा कधीही वाटणार नाही, आम्ही हेवा कधी करणार नाही, अशी आपली प्रतिज्ञा आहे. कारण आपले जे अंगणवाडीचे लढे आहे, जे आयटकचे लढे आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे, आशाताईचं, पोषण आहारवाल्यांच्या ताईचं, सगळ्यांचं म्हणणं आहे, ताई जेव्हा अंगणवाडी बालवाडी झाली आहे, पंच्याऐंशी मध्ये अंगणवाडी बालवाडी झाली आहे, तेव्हापासनाचे तुमचे लढे बघतोय आम्ही, तुमचे संघर्ष बघतो आहे आणि त्या संघर्षालाच पाहून आम्ही आज तुमच्या पावलावर पाऊल टाकून लढायला शिकलो. म्हणजे केवढं मोठं श्रेय अंगणवाडी सेविका मदतनीसचं, हे मान्य करा. अहो त्याच नाही तर शाळेचे शिक्षक लोक सुद्धा की नागपूरला मोठे मोठे मोर्चे झाले, तुमच्या अकोल्याला मोठे मोठे मोर्चे झाले, असंख्य संख्या, अफाट संख्या जर रोडवर पाहाल तर पूर्ण रोड पॅक होतात आणि आमचा एक सारखा ड्रेस कोड पाहून लोक हैराण होतात. ही कोणाची पुण्याई? या तुमच्या नयन भाऊची पुण्याई, श्याम भाऊची पुण्याई आणि आमच्या माधुरीताई आणि श्याम काळेची पुण्याई की यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण हे सगळं शिकलेलं आहे आणि ते शिकले आहे म्हणूनच आपण हे सगळं संघर्ष करतो आहे. त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या लोकांनी बलिदान पण दिलेले आहे. भाई बर्धन नाव घेता आम्हाला स्वाभिमान वाटतो, त्यांनी सुद्धा काही गोष्टी आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवून दिलेल्या आहे. मैत्रिणींनो, आपल्याला आपला जर हक्क मिळवून द्यायचा असेल, आपल्याला आपल्या मागण्या जर पूर्ण करायच्या असेल, आता ही वेळ आलेली आहे, आपला संघर्ष तीव्र करायला पाहिजे, तरच मानधन वाढ होईल, अन्यथा होणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही रणरागिणी आहे. आता परत आपल्याला संघर्ष करायचा आहे, जेल भरो करायचा आहे आणि तीव्र असा ठिय्या आंदोलन करायचं आहे. मुंबईला सुद्धा कृती समितीच्या वतीने परत आपण ठिय्या आंदोलन स्वीकारलेलं आहे, तिथे सुद्धा आपल्याला हजेरी लावायची आहे. बरेच जिल्हे माग खूप दुरून दुरून येत असतात, तर काही जिल्ह्यांना आपण इंटिमेशन देतो की काही मोजके लोक तिथे हजर राहा. जर आपण आता इलेक्शनच्या आधी जर आपण हा संप आपला अढळ केला नाही, तीव्र जर केला नाही, तर आपण पाच हजार मानधन मिळवून घेणार नाही मैत्रिणींनो. त्याच्यासाठी तुम्ही आता कंबर कसली पाहिजे. आपण म्हणतोय ना, अंगणवाडी सेविकांनी कंबर कसून उठा ग, या थापाड्या मंत्र्याला धरून आता कुटा ग. तर या आता कुटायची वेळ आपल्याला आलेली आहे आणि म्हणूनच आपला संघर्ष अटळ करणं आहे असं मला वाटतं. मैत्रिणींनो, आपण अंगणवाडी सेविका आहे, आपल्याला पाच उद्दिष्ट दिले आणि सहा सेवा दिलेल्या आहे. हे अंगणवाडी सेविका पाच उद्दिष्ट आणि सहा सेवावरती काम करते काम करते तर याच्यामध्ये आपला तीन ते सहाचा वयोगट आहे. त्या वयोगटामध्ये हे मुलं कुठले येतात, तर ही झोपडपट्टी कमी लेवलची असेल किंवा साधारण व्यक्तीचे मुलं असेल तेच अंगणवाडीमध्ये येतात. श्रीमंताचे मुलं येतात का अंगणवाडीमध्ये? नाही, त्यांचे मुलं कॉन्व्हेंटमध्ये जातात, लाखांनी डोनेशन देतात मैत्रिणींनो. पण अशा पण अंगणवाड्याचा स्वाभिमान आहे की कॉन्व्हेंटचे मुलं मागे आणि अंगणवाडीचे मुलं समोर, हे लक्षात घ्या.
कॉन्व्हेंटमध्ये जे पोरं काय एबीसीडी म्हणू शकत नाही, ज्या पोएम म्हणू शकत नाही, जे वन टूचे फाडे टेनपर्यंत सुद्धा येत नाही असे मुलं आहेत. पण माझ्या भगिनी अंगणवाडी सेविका अशा आहेत की त्यांनी एवढे पोरं तयार केले आहे की फार फार त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आमच्या अंगणवाड्या जिंकलेल्या आहेत, कॉम्पिटिशन झालेली आहे मैत्रिणींनो. हे माझ्या अंगणवाडी सेविकांनी मदतनीसचं श्रेय आहे. मग आपण जर सहा सेवा, आपण जर पाच उद्दिष्ट आणि सहा सेवामध्ये काम करतो, शेवटच्या घटकापर्यंत अंगणवाडी सेविका सेवा पुरवते. मग ही शेवटच्या सेवा सेवा पुरवते, मग त्या सेविका मदतनीसला त्याच्या तिच्या पोटापुरतं मानधन तर दिलं पाहिजे सरकारनी. आज दहा हजारामध्ये काय करतं, महागाई दुनियाची वाढलेली आहे. या महागाईमध्ये अंगणवाडी सेविकाने मदतनी होळ पडून गेलेली आहे, तिचा संसार नीट चालवू शकत नाही, कसा बसा ती आपला संसार चालवते. मग आपल्याला आपला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा जर मागायचा असेल तर आपला जो हा संप आहे हा अटळ केला पाहिजे आणि तीव्र केला पाहिजे असं मला वाटतं. मैत्रिणींनो, मै आपल्या महिलांचे अनेक रूप आहे. महिला भगिनी जर झाल्या ना तर त्या मैत्रिणींनो आपले जे रूप जे आपण दाखवू शकतो सरकारला, पण तुमची एकी महत्त्वाची आहे. एकी जर असेल तरच आपण लढा तीव्र करू शकतो आणि या सरकारला आपण टक्कर देऊ शकतो. अन्यथा मीच माझ्या घरचं एक उदाहरण सांगते, जर माझा नवरा जर बी जे पीचा असेल, माझा दीर जर काँग्रेसचा असेल, मी जर कम्युनिस्ट पक्षाची असेल, मग आपलं काम काय आहे? आपलं का आपल्या घरापासून सुरुवात करा. आपल्या घरापासून सुरुवात कराल तुम्ही तरच आपली प्रगती होईल. जर त्या लोकांना आपण विश्वासात घेतले, जर त्यांनी पंचवीस पंचवीस घरं जर कव्हर केले समजा, तर आपण मतदान इलेक्शन आपण त्याच्यामध्ये बाजी मारू शकतो, अन्यथा नाही. याच्या पा याच्यासाठी आपल्याला आपल्या घरापासून आपल्याला सुरुवात करायला पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येक जातीमध्ये आरक्षण पन्नास टक्क्याचं असते. सरकार सांगतो आपल्याला फुकटाचं धान्य देतो, सरकार म्हणतो तुम्हाला फुकटाचं धान्य देतो. पंच्याऐंशी टक्के लोकांना सरकार जे आहे गोरगरिबांना सरकारी रेशन मिळतं. मैत्रिणींनो, रेशन मिळतं मान्य करतो आपण, दोन रुपये तीन रुपये दराने, पण जे ते जे रेशन देत आहे सरकार ते गाई ढोरांना चारण्याचं रेशन आपल्या पदरी पाडते. आपल्याला चांगल्या प्रतीचं देतोय का? नाही देत. मग हा सरकार जर रेटून अशा गोष्टी सांगतोय, या खऱ्या आहे का याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला रेशनची गोष्ट झाली, पण त्याच्यानंतरही इतर गोष्टी आपल्याला सगळ्या ज्या शिक्षणाच्या, आपल्या अधिकाराच्या, आरक्षणाच्या गोष्टी जे सांगतो आहे सरकार, हे सगळं खोटं आहे. खोट्या गोष्टी रेटून सांगायला मोदी सरकार एकदम तत्पर आहे, पण आपण भानावर आलं पाहिजे, आपण भानावर आलं पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे त्याच्यामध्ये किती सत्यता आहे हे तळपा एक तपासून पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानुसारच आपण मतदान केलं पाहिजे. मैत्रिणींनो, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी जर मिळवायच्या आहे आपल्याला, तर आपण एकी करणं, परत मी सांगते आहे, एकी करणं फार महत्त्वाचं आहे आणि मतपरिवर्तन करणं महत्त्वाचं आहे. जर अंगणवाडी सेविका गावागावामध्ये असते, त्या सेविकेचा इतका रिस्पेक्ट असतो, मला माहिती आहे. ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये आपला एवढाही दमदार व्यक्तित्व असायला पाहिजे की इतर जर योजना आल्या तर आपण अंगणवाडी सेविकांनी आवाज उठवला पाहिजे. मोठे मोठे आपले अधिकारी आहेत, त्या अधिकारी आपल्याला वाटेल तेवढे कामं देतात, वाटेल तेवढे कामं सांगतात, बीएलओचे कामं सांगतात, तुम्हाला करा कामं, पण आपल्या म्हणजे ताकद असली पाहिजे मैत्रिणींनो त्यांना हलवायची. कारण आपली जी संघटना आहे, आपली संघटना कमजोर नाही आणि आपली क आपली संघटना हेच सांगते आहे की जिथे लढायचं तिथे लढलंच पाहिजे, आपला हक्क मागून घेतलाच पाहिजे, आपला हक्क मिळवलाच पाहिजे. म्हणून आपण वाटेल तिथे आपल्याला टक्कर द्यायची असेल तर आपण रणरागिणी बनलंच पाहिजे. रणरागिणी बनणार नाही तर आपला हक्क मिळवून घेणार नाही. म्हणून तुम्हाला एकच विनंती आहे मैत्रिणींनो, परत विनंती करते आहे मी तुम्हाला की आपल्याला मानधन वाढ वाढवून घ्यायचीच आहे, आपल्याला पेन्शन मिळालंच पाहिजे, आपल्याला ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे. याच्यासाठी आपला जो संप आहे, आपला तीव्र लढा आपण लढलंच पाहिजे असं मला वाटतं. मला आयोजकांनी.